आज आले आहेत नैवेद्याला फळं. तर आहे मामाचा गणपती आणि सुंदर असं डेकोरेशन केलंय.
काय दोन
ए उठा उठा. नमस्कार मित्रांनो, नवीन मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. आज आहे गणपतीचा आठवा दिवस, आज आहे एकादशी.
ए मुके खाली खडे गेलो तो काय रे
तर आजच्या दिवशी गणपती बाप्पाचा उपवास
मुकेश काही गेला
ह्या ह्याच्यात किती काढून ठेवला
असतो, त्यामुळे त्याला नैवेद्य फळांचा दाखवला जातो.
सोडलं सोडलं
तर <coughs>
नाना कोण बाबा कोणी सोडला का माहिती नाही.
हे पण ठेवशील व्हिडिओ.
तर तुम्हाला दाखवतो, आरती अजून बाकी आहे, आंघोळ झाली आत्ताच, पाया पडून घेतो. सो व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि हा अवधूत सारखा त्रास देतोय, ह्याचा चॅनल असेल तर सबस्क्राईब करू नका.
चॅनलच नाही त्याचं काय.
चला भेटू.
ह्योच एक चॅनल हा.
आज एकादशमी असल्या कारणामुळे सगळ्यांना आराम आहे, सगळेजण बसले आहेत, जेवणाचं काही टेन्शन नाही आहे. गणपती बाप्पाला पण काय आराम, ते आराम आहे आज पोटाला.
हो, फळांचा उपवास
तर गणपतीला आम्ही फळांचा नैवेद्य दाखवू. तर दरवर्षी अकरा दिवसामध्ये एकदा तरी एकादशमी असते,
एकादशी.
एकादशी. चला, आज आले आहेत नैवेद्याला फळं. आज सर्व महिला मंडळाला आराम आहे जेवणाचो.
हो.
मोरया मोरया मोरया. चालू आहे.
हे अगोदरचे पाय करतात.
प्रसाद वाटायला घेतोय अवधूत. अवधूत लवकर घे. अवधूत कडे दे रे ताट, बस झाला तेवढा वाटू. उचल, पाना पानात काढीत तोपर्यंत उचल.
तर आता आम्ही चाललो आहोत मामाकडे गणपती बघायला. सो गणपती बघू. काय रे, तर आहे मामाचा गणपती आणि सुंदर असं डेकोरेशन केलंय. नाही राहू दे,
लाईट लाव जरा.
साई लीला देखावा. आता आम्ही आलोय मामाचा गणपतीचं दर्शन घेऊन आणि आता जरा इथे क्रिकेट खेळतायत, तर आम्ही जरा क्रिकेट खेळू आणि नंतर आमचं इथे भजन आहे शेवटचं. क्रिकेटचे लय शौकीन झालेत आता.
दारा थोडे बाबा, गर्दी किती आहे सर?
प्रदीप काका, प्रदीप काका,
चला ओव्हर ओव्हरला चार, ओव्हरला चार स्कोर झालाय.
आमच्याकडे प्रदीप काका, प्रदीप काका
आणि आमचे देवांश असे बॅट्समन. आम्ही एक मॅच जिंकलो आणि हे बॉलिंग वाले हरले आहेत. चिटिंग करतायत, चिटिंग चिटिंग करतायत.
तुम्ही चीट टीम मी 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 अरे मी
जा हे किती आले? सहा.
बॅटिंग आधी पहिला मॅच.
तर आता क्रिकेट खेळून झाले आणि आता आलोय आरती करायला. आता आरतीची वेळ झाली आहे, संध्याकाळचे वाजले आहेत. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत सात आणि आरतीची वेळ झाली आहे. तर सर्व आरती करायला जमा होत आहेत. तर आपण बाप्पाची पूजा करू, आरती करू. आता गणपतीच्या आरतीला सुरुवात होईल थोड्याच वेळात. तर सर्वांचे मंडपामध्ये स्वागत आहे.
तुझ्या बोलते का?
मोरया मोरया. आता आम्हाला नवीन बुवा भेटलेत.
लाल मध्ये आली, लाल मध्ये आली.
बघू नकोस. ए मागून गाणं बंदच नाही.
ए आउट. ए
मागून मागून
ए उठा उठा. ए आउट. तर इथे आता संगीत खुर्ची चालू आहे. ओ ए फायनल.
ए फुगडे लाव ना.
अरे फुगड्याची गाणी लाव.
तिकडे बंद.
तर आठव्या दिवसाची ही व्हिडिओ इथे एंड करतो. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.